नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी हजारो भाविक घृष्णेश्वर चरणी. देवस्थान ट्रस्टने येण्या जाण्याचा मार्ग वेगवेगळा ठेवल्यामुळे भाविकांना सोयीस्कर दर्शन. श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी वेरूळ येथील 12वे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर महादेवाच्या चरणी लीन होत हजारो भाविकांनी शांततेत दर्शन घेतले. दर्शनासाठी भाविकांनी पहाटे 3 वाजेपासूनच रात्री उशिरापर्यंत रांगेत उभे राहून दर्शन घेतले. यावर्षी भाविकांना दर्शन घेण्यासाठी जाण्याचा मार्ग वेगळा आणि बाहेर पडण्यासाठी वेगळा दरवाजा ठेवल्याने शांततेत दर्शन घेता आले. हे दर्शन घेऊन बाहेर येताच भाविकांनी निष्काम कर्मयोगी जगदगुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या संकल्पित समाधी मंदिरातही भाविक मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी गर्दी केली होती. भाविकांना सुरळीत दर्शन घेता यावे म्हणून बॅरिकेड्स लावण्यात आले आहे. भाविकांच्या सुविधेसाठी जडवाहतूक कसाबखेडा फाटा मार्गाशी वळविण्यात आली आहे. शनिवार, रविवार आणि सोमवारी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येथे गर्दी करत असतात. दररोज गर्दी वाढत असल्याने मंदिर परिसर ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण होत आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस अधिकारी 13, पोलीस कर्मचारी 52 तर होमगार्ड 64 सह खाजगी सुरक्षा तैनात करण्यात आली होती. श्री स्वामी समर्थांच्या अनुयायांनी श्री घृष्णेश्वर मंदिराच्या बाजूला संत जनार्दन स्वामी आश्रम परिसरात रुद्रपठण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणितचे चंद्रकांत दादा यांनी उपस्थितांना उपदेश करत मार्गदर्शन केले. यावेळी घृष्णेश्वर देवस्थान ट्रस्ट, पुरातत्व विभाग, ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य केंद्र, पोलीस प्रशासन यांच्यासह संबंधित सर्व विभागांनी चोखपणे आपापली जबाबदारी सांभाळल्याने भाविकांना कसल्याही प्रकारचा त्रास न होता शांततेत दर्शन घेता आले. indianews28 खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.